हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच, मी पण मजेतच आहे. तर आज आपण काय बघणार आहोत, तर एकदम साधी सोपी कधीही न बघितलेली किंवा न केलेली अशी मासवडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एक चमचा नाश्त्याचा लवंगा घेतल्या आहेत, दोन तुकडे दालचिनी घेतलेली आहे, एक चमचा मिरं घेतलेलं आहे, चार ते पाच चमचे धने घेतलेत, दोन चमचे खसखस घेतली आहे आणि तीन ते चार चमचे पांढरे तीळ घेतलेत आणि एक चमचा शहाजिरं घेतलं आहे. याला मी कुठलाही बाकी मसाला घालणार नाही आहे. त्यासाठी दोन मोठे कांदे लसूण, बारीक शेव, कोथिंबीर आणि एक मोठा खोबळा खोबरं किसून आणि ही कसुरी मेथी जी मी जिचा व्हिडिओ ऑलरेडी मी पोस्ट केलेला आहे चॅनलवरती, आणि दोन वाटी बेसन पीठ घेतलेले. ही अशी खमंग होणारी मासवडी ह्याच्यातून बनते. तर चला आपण ह्याचा आधी मसाला करून घेऊयात. तर हे सर्व जे मी घेतलेले आहे इन्ग्रेडियंट ते सर्व आधी फक्त गरम करून घ्यायचे, सर्व एकदाच टाकायचं आणि गरम करून घ्यायचे. याला तेल टाकायचं नाही किंवा जास्त भाजायचं नाही, ड्राय रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे मसाले सर्व कुरकुरीत होतात आणि बारीक लवकर होतात आणि त्याची टेस्टसुद्धा एकदम छान येते. तर आता हे मसाले गार होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर स्वच्छ चाळणीने चाळून घ्यायचंय बेसन पीठ आधी आणि लसूण भाजायला तळायला टाकायचा आहे तोपर्यंत. जो ओला असतो त्यामुळे ह्याच्यात भाजल्या जात नाही तो नीट. आता ह्याला थोडंसं तेल टाकायचं आणि चांगला तळू द्यायचा नुसत्या गरम वाफेवर. आता लसूण गरम होतोच आहे आणि हे मसाले गार होत आहेत तोपर्यंत आपण हे पीठ चाळून व्यवस्थित घ्यायचं आहे. विश्वा आलेली आहे त्यामुळे तिच्या बोलण्यात माझा वेळ थोडासा जातोच आहे, तिला मध्ये लुडबुड करायची असते. ह्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण जशी चपातीला पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट किंवा घट्ट नाही मळलं तरी चालेल, रेग्युलर आपण चपातीसाठी मळतो तसं मळून घेतलं तरी चालतंय. हा गोळा केलेला आहे मी मळून.
कुठलाही बाहेरचा मसाला न घालता फक्त ह्याचा मसाला तयार करून मी ही जुन्या पद्धतीची मासवडी केलेली आहे, जी खायला अप्रतिम लागते आणि साधी सोपी आहे बनवायला एकदम. आता ह्याचा मसाला सर्व तयार करून झालेला आहे. सर्व घरभर वास सुटलाय खमंग एकदम. आता ह्या खिसलेल्या खोबऱ्यात हा सर्व मसाला, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि लसूण बारीक, खोबरं थोडंसं त्याच्यात टाकून लसूण बारू बारीक करून घेतलेलं शूट झालं नाही, तो पण लसूण मी ह्याच्यातच टाकून घेतला, ह्याच्यातलं थोडंसं वाटण काढून घेऊन. आता हा मऊ करून घ्यायचा एकदम गोळा बेसन पिठाचा मळलेला आणि त्याच्या अशा गोळ्या करून घ्यायचेत. तर साधारणतः चार ते पाच होतात, एखादी कमी जास्त लहान मोठी होते. आणि ही चांगली पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ लावलं तरी काहीच हरकत नाही. आता ह्याला सर्व पाणी लावून घ्यायचं आहे. तर पाणी का लावून घ्यायचं आहे, तर आपण जो हा कोरडा मसाला केलेला आहे तो सर्व चिटकून बसण्यासाठी आणि आपण कट केल्यानंतर बाहेर येऊ नये ह्यासाठी ह्या पोळीला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला ह्याला चिटकून बसतो. आता बारीक शेव टाकून घ्यायची. कसुरी मेथी पण मी टाकलेली आहे हे वाटण वाटून झाल्यानंतर. आता पाणी लावून थोडंसं सेंटरला पॅक करून घ्यायचं. दोन्ही कडा पण पॅक करून घ्यायच्या. थोडंसं पीठ लावून घ्यायचं म्हणजे चिटकणार नाही. आता अजून एक करणार आहे. आता ह्या दोन करून झालेल्या आहेत. पाणी ठेवलंय पातेल्यात गरम करायला आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं. तुम्ही त्याच्यात बटाटे सुद्धा उकडायला टाकू शकताय संध्याकाळच्या भाजीसाठी, पण मी इथं काहीच केलेलं नाही आहे, कारण उद्या आम्ही गावाला जाणार आहोत मोठ्या मुलीकडं, त्यामुळे ह्या मासवड्या करायला चालू आहेत. विश्वाची तर लुडबुड कायम चालूच असते, तिला कट्ट्यावर बसायचं होतं. आता ह्या उकडून झालेत, दुसऱ्या लाटून होईपर्यंत ह्या आपण काढून घेणार आहोत बाजूला.
मस्त अशा उकडल्या गेलेत. म्हणजे काय होतं की ह्याला आपण भरपूर तेल टाकून तळणार नाही आहे, फक्त थोडं थोडंसं तेल टाकून शालो फ्राय करणार आहोत. त्यामुळं मग कच्च्या राहत नाहीत, म्हणून आधी अशा उकडून घ्यायच्यात. तेल पण कमी लागतं ह्याला, जास्तीचं तेल पोटात जात नाही आणि खायला पण तेवढ्याच खमंग चवदार होतात. आता ह्या बाकी पण लाटून झालेत आणि मी ह्या कट करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम छान पद्धतीने कटसुद्धा होत आहेत. तोपर्यंत मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल आधी टाकून घ्यायचं आणि सर्व तुकडे व्यवस्थित मांडून अजून वरून तेल टाकायचं आणि अगदी थोडं थोडं तेल टाकून ह्या भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही कसल्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आणि करण्याची रेसिपीसुद्धा एकदम साधी सोपी आहे, जी की तुम्ही कधीही करू शकताय. प्रमाणबद्ध आहे आणि बाकी प्रमाण कुठलंच बिघडण्याचं चान्सेस नाही त्याच्यात. जुन्या बायका, अगदी जुन्या म्हणजे माझी आजी करायची, आई करायची, त्या पद्धतीची ही रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा तुमच्यापैकी ही रेसिपी कोणी केलेली आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. आता माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत आणि तुम्ही रेसिपी बघत असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, त्याची मला खूप जास्त गरज आहे. भेटूया अशाच साध्या सोप्या पण खमंग आणि जुन्या साध्याशा रेसिपीत, जी आमच्या विश्वासारखी खूप गोड आहे, अशाच रेसिपीत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.
Thank you.